आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील गाजरवाडी येथे कोयत्याचा धाक दाखवून वृद्ध दाम्पत्याला लुटणारे सराईत चोरटे जेरबंद करण्यात निफाड पोलिसांना यश लाभले आहे. या चोरट्यांकडून पोलिसांनी पाच दुचाकी देखील हस्तगत केल्या आहेत. याबाबत निफाड पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार, दिनांक 20 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास निफाड तालुक्यातील गाजरवाडी येथे चार चोरट्यांनी वृद्ध दाम्पत्यांच्या घरात शिरून कोयत्याचा धाक दाखवीत आणि मारहाण करून घरातील चीजवस्तू लुटण्याचा प्रयत्न केला होता. या गुन्ह्याचा यशस्वी तपास लावत पोलिसांनी अजय प्रसाद आणि गणेश भोसले या दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्या टोळीतील अन्य आरोपींचा देखील माग काढला जात आहे. या प्रकरणातील संशयित आरोपींनी निफाड, विंचूर, त्र्यंबकेश्वर, हरसूल अशा ठिकाणी चोरी व लुटमारीचे प्रकार केले असल्याचे प्राथमिक चौकशीतून दिसून आले आहे. या आरोपीकडून त्यांनी ठिकठिकाणी चोरलेल्या पाच दुचाकी देखील पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अपर अधीक्षक आदित्य मिरखेलकर तसेच निफाड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश गुरव, उपनिरीक्षक पाटील विश्वनाथ निकम, अनिल शेरेकर, विनोद जाधव आणि सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी या गुन्ह्याचा तपास लावण्यात परिश्रम घेतले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.